एक व्हिडिओ हा व्हायरल झालाय. यावेळी एक दिव्यांग प्रवासी चक्क रेल्वेचा दरवाजा तोडताना दिसतोय. त्यामुळे त्याच्यावर काही जण नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. अशातच त्यानं असा प्रकार केल्यानं नक्की अधिकारी कुठे होते, त्याला थांबवलं का नाही असा प्रश्न उपस्थित करताना दिसत आहेत. परंतु काहींना रेल्वेवरच निशाणा साधलाय. काही म्हणाले की अशा प्रकारे तो दिव्यांग असूनही त्याला कुणी रेल्वेत घेत नाहीये, हे फारच दुर्दैवी आहे. त्यामुळे अशा वेळी तिकीट काढूनही त्याला हा त्रास सहन करावा लागतोय, हे पाहून अनेकाचा राग अनावर झालाय. त्याचसोबत यावेळी रेल्वे स्थानकावर उभे असलेले लोक मात्र त्याची मदत करण्याऐवजी व्हिडिओ काढण्यात व्यस्त होते. ट्रेनच्या मालमत्तेचं अशा प्रकारे नुकसान करणं चुकीचं आहेच, पण तिकीट काढूनही ट्रेनमध्ये चढायला न मिळणं किंवा अशा प्रकारे दरवाजा बंद करून ठेवणं कितपत योग्य आहे, असा सवाल लोक आता रेल्वे प्रशासनाला विचारत आहेत. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रेल्वे प्रशासनानं याबाबतची माहिती मागून घेतली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रेल्वे स्थानकावर ट्रेन उभी असल्याचं दिसते. ही ट्रेन आधीच प्रवाशांनी खचाखच भरलेली आहे. एवढी गर्दी आहे की प्रवाशांनी इतर लोकांना चढण्यापासून रोखण्यासाठी आतून चक्क दरवाजे बंद करून घेतले. अशा परिस्थितीत तिथं एक दिव्यांग प्रवासी येतो आणि त्यांना दरवाजा उघडण्यास सांगतो, परंतु कुणीही त्याच्या मदतीसाठी जात नाही. त्याला आत जाता यावे म्हणून तो दरवाजा तोडायला लागतो. आता कुबड्यांच्या आधारे तो दरवाजा तोडतो. इतक्यात पोलीस तिथं पोहोचतात आणि त्याला समजावून त्याला बाजूला जाण्यास सांगतात. अनेकांनी हा व्हिडिओ पाहून तीव्र संताप व्यक्त केलाय. अनेकांनी विविध प्रकारच्या कमेंट्स केल्या आहेत. एका युजरनं लिहिले, मी काही बोललो तर वाद होईल. दुसऱ्यानं लिहिले की लोक कोणत्याही भीतीशिवाय सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान कसे करतात असा माझा प्रश्न आहे. अशा लोकांकडून पैसे वसूल केले जावेत. काही युजर्सनी अशा लोकांना तुरुंगात टाकून अद्दल घडवण्याची गरज असल्याचं मत मांडलंय, तर काहींनी आतून दरवाजा बंद केलेल्या लोकांचा दोष आहे, आता हा दिव्यांग माणूस ट्रेनमध्ये कसा चढणार असा सवाल उपस्थित केलाय.